Akola जिल्हा परिषदेतील आरोग्य सेविकेच्या पद भरतीसाठीच्या परीक्षेत विवाहित महिलांना वडिलांच्या नावाचं ओळखपत्र नसल्याने परीक्षेपासून वंचित ठेवण्याचा प्रकार घडला. जिल्हा परिषदेच्या आरोग्य सेविकेसाठी अकोल्याच्या बाभुळगाव येथील अभियांत्रिकी महाविद्यालयात ही परीक्षा घेण्यात आली. परीक्षा प्रवेशपत्रासोबत ओळखपत्राची आवश्यकता असते. तरी मात्र विवाहित महिलांनी वडिलांच्या नावाच्या ओळखपत्राऐवजी पतीच्या नावाचे ओळखपत्र आणल्याने त्यांना परीक्षा देता आली नाही. परीक्षा अर्ज भरताना ज्या नावाने अर्ज भरला त्या नावाचे ओळखपत्र आवश्यक असल्याने पाच ते सहा महिला उमेदवारांना परीक्षेपासून वंचित राहावं लागलं. परीक्षा अर्जपत्र भरतानाच पतीच्या नावाची अट कशासाठी ठेवण्यात आली असा सवाल यावेळी महिलांनी उपस्थित केलाय.
सर, मी इथं पेपरला आलेली आहे, तर माझा पेपर त्या माझ्याकडे सर्व म्हणजे जे आहेत जे डॉक्युमेंट्स लागतात, जे जर आपण म्हणजे ओळखपत्र म्हणून माझ्याकडे पॅन कार्ड आहे, वडिलांच्या नावाची आधार कार्ड म्हणजे सोबत नाही आहे, पण माझ्या मोबाईलवर मी फोटो त्यांना दाखविला, तर ते म्हणतात की फक्त आम्हाला राजपत्र आणि अं, म्हणजे मॅरेज सर्टिफिकेटच पाहिजे म्हणून, पॅन कार्ड ग्राह्य धरत नाही म्हणते आम्ही. सीओ मॅडमचं लेटर आलं आहे म्हणतात, ते वाचून दाखवलं त्यांनी की बा ग्राह्य धरणार नाही आम्ही पॅन कार्ड आणि व- म्हणजे वडिलांच्याच नावाचं फक्त घेऊ आम्ही. म्हणजे जर तुम्ही हॉल तिकीटवर वडिलांचं नाव आहे तर तुम्ही म्हणजे ह- वडिलांच्याच नावाचे तुम्हाला लागतील सर्व डॉक्युमेंट्स. आमच्याकडे पॅन कार्ड आहे, त्याच्यावर पण वडिलांचं नाव आहे, मिस्टरांचं नाव आहे, तर ते ते ग्राह्य धरणार नाही आहेत ते पॅन कार्ड.
फॉर्म भरताना काय काय विचार?
फॉर्म भरताना आम्ही सर्व पॅ- जे डॉक्युमेंट्स आहे ते सर्वच लावले. त्यांनी मिस्टरांचं पण नाव विचारलं त्याच्यामध्ये, मग ते नमूद करायला नव्हतं सांगायचं ना त्यांनी फक्त मग त्यांनी म्हणायचं होतं की बा वडिलांचे डॉक्युमेंट्स आहे ना, तर मग हे हा म्हणजे इकडचं काहीच सांगायचं नव्हतं मग फॉर्म भरताना.
झेडपीची परीक्षा होती जिल्हा परिषदची आरोग्य सेविका. त्यांनी हॉल तिकीटच्या वेळेस अं, नव्हतं द्यायला लागत ना, म्हणजे वाटलं असतं की आम्ही पेपर आलो नाही म्हणून, पण आता इथं आल्यावर जर घेत नाही आहेत तर आमचा पूर्ण लॉस होत आहे ना आता.
इथपर्यंत आल्यावर सर.
काय काय मागतायत?
त्यांनी अं, आधार कार्ड वगैरे हे ते सगळं घेतलं, फक्त लग्नाचे जे सर्टिफिकेट असते ना ते नाही घेतात ना, ते मॅरेज सर्टिफिकेटमध्ये प्रॉब्लेम येते आमच्या.
काय म्हणणं आहे?
त्यांचं म्हणणं आहे की मॅरेज सर्टिफिकेट आताचे जे आहे ना नवीन आलेले ते हे करा तुम्ही, हे जे जु- जुनं आमच्या जवळ आहे ते नाहीच पाहिजेत. पाच जणी होतो आम्ही.
अर्ज भरताना हे विचारत होतं.
मग हे माझं तेच म्हणणं आहे की फॉर्म भरताना त्यांनी म्हणा लागत असताना असं की तेच म्हणणं आहे की हॉल तिकीटच नव्हतं या लागत आमचं. हॉल तिकीट आल्यावर जर इथून वापस गेले तर लॉस होतोय ना माझा.